श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व असून 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया मानला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी आपण अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळं मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. या दिवशी खरेदी केलेल्या मौल्यवान वस्तूमध्ये अक्षय वाढ होत जाते असं म्हटलं जातं. अक्षय म्हणजेच न क्षय होणारे आणि म्हणूनच या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं तसेच माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करणं शुभ फलदायी मानलं जातं. असं म्हणतात की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची पूजा केल्यानं आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पूर्वजांची, पितरांची देखील सेवा केली जाते. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी त्यांच्यासाठी नैवेद्य केला जातो. त्यांच्या आवडीचे सर्व पदार्थ केले जातात. त्याचबरोबर आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तसेच आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी या पूर्वजांना प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अक्षय तृतीयेला आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खायला घालायची आहे. ही वस्तू खायला घातल्यानं आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या घराला लागलेला पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये असलेलं दारिद्र्य असेल, कोणतंही विघ्न असेल, अडचणी असतील तर ते दूर होऊन आपल्या मुलांची, घराची, पतीची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आता ही कुत्र्याला कोणती वस्तू आपल्याला खायला घालायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया हा सण या दिवशी आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी तसेच माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी आपण अनेक उपाय सेवा करत असतो. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी देखील आपण काही उपाय सेवा करत असतो. अक्षय तृतीयेला पितृदोष दूर करण्यासाठी तसेच आपल्या घरावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय सेवा करत असतो. आता पितृदोष म्हणजे काय, तर आपल्या हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होत नाही तेव्हा हे आत्मे पृथ्वीवर राहणाऱ्या आपल्या वंशजांना त्रास देत राहतात. याला ज्योतिषशास्त्रामध्ये पितृदोष असं म्हटलं जातं. आता ही पितृदोष म्हणजे काय, या पितृदोषाची लक्षणे तर जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो, ज्यामुळं अशा व्यक्तीला आयुष्यात अनेक प्रकारच्या अडचणी, मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो. अशा व्यक्तीच्या विवाहास विलंब होतो किंवा जमलेलं लग्न मोडू शकतं. वैवाहिक जीवनात तणाव असतो. महिलांना गरोदरपणात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. मुलांचा अकाली मृत्यू होऊ शकतो. कर्जबाजारीपणा आणि नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या अडचणी येणं, समस्या येणं, सतत वादविवाद होणं, कलह होणं किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी पडणं किंवा घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये एखादं अपंग असलेलं मूल जन्माला येणं, या सर्व गोष्टी या पितृदोषामुळे होत असतात. आणि म्हणूनच अशा काही विशिष्ट तिथींना आपण आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच आपल्याकडून या कळत नकळत ज्या झालेल्या चुका आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण काही उपाय सेवा केल्या पाहिजेत. तर आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो अक्षय तृतीयेला करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णूंना ज्याप्रमाणे अक्षय तृतीया समर्पित आहेत त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांना देखील ही अक्षय तृतीया समर्पित आहे. या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा या दिवशी तुमच्या पूर्वजांसाठी करत असाल तर ही सेवा या आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते आणि आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तर या दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर त्या कोणत्याही रूपात आपल्या दरवाजामध्ये येत असतात, आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये कोणताही प्राणी आला असेल, पक्षी आला असेल तर त्याला आपल्याला कोणती ना कोणती वस्तू खायलाही अवश्य घालायची आहे. आणि या वस्तू खायला घालत असताना आपल्या पूर्वजांना किंवा आपल्या पितरांना ज्या वस्तू खायला आवडत असतील तर त्याच वस्तू आपल्याला या दिवशी बनवायच्या आहेत. मग या दिवशी तुम्हाला कावळ्याला देखील खायला घालायचं आहे. आपल्या हिंदू धर्मात असं म्हटलं जातं की आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्या अंगणात, आपल्या दारात हे कावळ्याच्या रूपात येत असतात आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेला आपल्याला कावळ्याला देखील काही वस्तू खायला घालायच्या आहेत. आता या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करत असतो किंवा जेवण करत असतो, आंबरसाचं जेवण करत असतो, गोडाधोडाचं जेवण या दिवशी केलं जातं. परंतु आपल्याला हे जेवण देखील आपल्याला या पूर्वजांना खाऊ घालायचं आहे, नैवेद्याचं ताट द्यायचं आहे. पूर्वजांना ज्या वस्तू आवडतात त्या खायला घालायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तांदळाची खीरही अवश्य करायची आहे आणि या कावळ्याला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे पुरणपोळीचं जे नैवेद्य करणार आहोत तर ती पुरणपोळी देखील आपल्याला या कावळ्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला कुत्र्याला जी वस्तू खायला घालायची आहे तर ती वस्तू म्हणजेच काळे जे उडीद असतात तर त्या उडदापासून आपल्याला कोणताही एक पदार्थ बनवायचा आहे. तुम्हाला जो शक्य होईल तो पदार्थ बनवायचा आहे.
किंवा या उडदाच्या पिठापासून एखादा पदार्थ करायचा आहे आणि तो पदार्थ तुम्हाला या दिवशी कुत्र्याला अवश्य खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चपाती घ्यायची आहे आणि या चपातीवर अगदी थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे गुळाचा खडा आणि ही चपाती आपल्याला या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आपण या दिवशी पुरणपोळीचं जेवण करत असतो, परंतु पुरणपोळी ही कुत्र्याला खाऊ घालायची नाही. कोणतेही गोड पदार्थ हा कुत्र्याच्या शरीरासाठी हानिकारक असतो, त्यामुळं आपल्याला ही गोष्ट अवश्य लक्षात ठेवायची आहे. जर तुम्हाला हे जर करणं शक्य झालं नाही, म्हणजे चपाती आणि गुळाचा खडा, तर तुम्ही थोडासा भात घ्यायचा आहे. हा भात तुम्हाला बिनमिठाचा शिजवायचा आहे. एक वाटीभर भात फक्त करून घ्यायचा आहे. याच्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि हे दही भात तुम्हाला या दिवशी कुत्र्यांना अवश्य खाऊ घालायचं आहे. हे जे मी पदार्थ सांगत आहे त्यापैकी तुम्हाला जो शक्य होईल तर तो पदार्थ तुम्हाला या दिवशी या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आपले जे पूर्वज आहेत तर ते पूर्वज आपल्यावर प्रसन्न व्हावेत यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला उडदाच्या पिठापासून किंवा उडदापासून कोणताही जर पदार्थ करणं काही कारणास्तव जर शक्य होत नसेल तर तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे दही भात करू शकता किंवा एखादी चपाती किंवा गुळाचा खडा तुम्हाला या दिवशी खायला घालायचा आहे. जर तुमच्या कुंडलीत काल सर्पदोष असेल तर तुम्हाला तुमच्या जवळपास असणाऱ्या एखाद्या काळ्या कुत्र्याला या दिवशी दूध पाजायचं आहे, दूध ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, हे दूध ठेवत असताना देखील यामध्ये आपल्याला साखर किंवा कोणताही गोड पदार्थ घालायचा नाही, तर नुसतंच दूध आपल्याला या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर रात्री झोपेमध्ये जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील, तुम्हाला एखाद्या व्यक्तीची भीती वाटत असेल, सतत घाबरल्यासारखं होत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कोणत्याही कामामध्ये जर अडचणी येत असतील किंवा एखादा जर गंभीर आजार तुम्हाला झाला आहे असं जर सतत वाटत असेल जो तुम्हाला प्राणघातक ठरू शकतो, तर अशा परिस्थितीत तुम्हाला या दिवशी कुत्र्याला हरभऱ्याची डाळ देखील अवश्य खाऊ घालायची आहे. आता मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत, जे पदार्थ सांगितलेले आहेत, तर ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. तुम्हाला जर मी जे त्रास सांगितलेले आहेत तर तसे जर त्रास होत असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला या वस्तू कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. परंतु या अक्षय तृतीयेला तुम्हाला एक चपाती आणि एक गुळाचा खडा हा अवश्य खाऊ घालायचा आहे. यामुळे तुमचे पूर्वज प्रसन्न होणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हे खाऊ घालत असताना तुमच्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे, ही मी सेवा करत आहे तर ती माझ्या कुटुंबामध्ये ज्या अडचणी आहेत, बाधा आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत किंवा घरामध्ये दारिद्र्य आहे, पैसा टिकत नाही, मुलांबाळांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी येतात, पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडचणी येत असतील तर त्या दूर करण्यासाठी करत आहे. माझ्याकडून कळत न कळत जर काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मला माफ करा आणि माझी ही सेवा मान्य करून घ्या अशी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि ही जी वस्तू आहे तर ही कुत्र्याला आपल्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर मी ज्या 2 ते 3 वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या देखील तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. त्याचबरोबर दर शनिवारी तुम्हाला वाटीभर बिनमिठाचा भात करायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला एक चमच्याभर दही घालायचं आहे. आणि हे जे भात आहे आणि दही आहे तर तुमच्या जवळच असणाऱ्या एखाद्या काळ्या कुत्र्याला तुम्हाला अवश्य खाऊ घालायचं आहे. काळ्या कुत्र्याला हे पदार्थ तुम्ही खाऊ घातल्यानं तुम्हाला याचे अधिक परिणाम जाणवणार आहेत.
त्यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. जर तुम्हाला काळा कुत्रा जर मिळाला नाही तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराच्या छतावरती अशाच प्रकारे तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. एक वाटीभर भात, त्यावर दही, हे तुम्हाला कावळ्यांसाठी ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला एक वाटीभर असंच भात बनवायचा आहे. आणि हा जो उपाय मी सांगत आहे तर हा उपाय आपल्याला प्रत्येक शनिवारी करायचा आहे किंवा जर अशा काही विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या असेल, संकष्टी चतुर्थी असेल, पौर्णिमा असेल तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि हा जो भात आपण दही भात केलेला आहे तर तो तुमच्या संपूर्ण घराच्या बाजूने आपल्याला फेकायचा आहे. संपूर्ण घराला जो आपल्या पितृदोष लागलेला आहे किंवा इतर जे दोष असतील, ग्रहदोष, अडचणी, वास्तुदोष, तर ते दूर करण्यासाठी आपल्या घराच्या संपूर्ण भोवतीने आपल्याला हा दही भात टाकायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे या दिवशी आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात आपल्या अंगणामध्ये येत असतात, त्यामुळे तुम्हाला या दिवशी त्यांना देखील चपाती, पुरणपोळी, त्याचबरोबर तांदळाची खीर यापैकी तुम्हाला कोणतीही वस्तू खायला घालायची असेल तर ती खाऊ घालू शकता. परंतु तांदळाची खीर आपल्या पूर्वजांसाठी करायची आहे. पूर्वजांना ज्या वस्तू आवडत असतील तर त्या सर्व वस्तू तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. कोणताही व्यक्ती तुमच्या अंगणामध्ये, दारामध्ये जर आला असेल तर त्याला उपाशी पोटी पाठवू नका, कारण या दिवशी तुमचे पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या दारामध्ये येणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक माणसाची, व्यक्तीची किंवा प्राण्याची, पक्षीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर एखादी गोमाता असेल तर त्या गोमातेला जाऊन तुम्हाला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, गोमातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे. जवळपास एखादा पिंपळाचं झाड असेल तर या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. या झाडाखाली तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी काही साध्या सोप्या देखील सेवा करायच्या आहेत. याविषयीची माहिती आपण यापूर्वीच्या सर्व व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर अवश्य पहा. आणि तुम्हाला मी हा जो उपाय सांगितलेला आहे तर हा उपाय तुम्हाला या अक्षय तृतीयेला दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल. आणि शक्य असेल तर तुम्हाला हा उपाय काळ्या कुत्र्यालाच ही वस्तू खाऊ घालून करायचा आहे. काळ्या कुत्र्याला जर खाऊ घातला तर याचे शुभ परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर त्याचबरोबर काळं कुत्रं मिळालं नाही तर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही घालू शकता, परंतु या दिवशी तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. एखाद्या व्यक्तीच्या कामामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत असतील किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, कोणती ना कोणती अडचण जर एखाद्या व्यक्तीला घरातील येत असेल तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा आपल्याला एक चपाती घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्या घरामध्ये जो मसाला असतो, लाल तिखट असतं, तर ते ठेवायचं आहे. जर लाल तिखट जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही जे मिरच्या असतात सुकलेल्या लाल मिरच्या, तर त्या 5 ते 6 घ्यायच्या आहेत आणि तांब्यावर पाणी घ्यायचं आहे आणि या माणसाच्या किंवा या आपल्या घरातील मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरवायचं आहे आणि घरापासून दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायचं आहे किंवा एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली नेऊन तुम्हाला हे ठेवायचं आहे. ठेवत असताना किंवा ठेवून घरी माघारी येत असताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही. अशा प्रकारे हा उपाय जर तुम्ही जर केला तर वाईट नजर असेल किंवा कोणताही दोष असेल, अडचणी असतील तर त्या देखील तुमच्या दूर होण्यास मदत होणार आहे. तर हा उपाय देखील तुम्हाला या अक्षय तृतीयेला अवश्य करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.